स्वराज्य प्रभाग संघ बोंडगाव देवी येथे प्रभाग व्यवस्थापक म्हणून कार्यरत असलेल्या अर्चना राजेश रामटेके यांच्या विरोधात प्रभागातील 11 ग्रामसंघाच्या लेखापालांनी जिल्हास्तरीय कार्यालयात 18 फेब्रुवारी रोजी तक्रार दाखल केली. त्यानंतर त्यांना नोटीस पाठविण्यात आली असली तरी या नोटीससोबत तक्रारीची प्रत देण्यात आलेली नाही. या गोष्टीमुळे पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रामटेके या गेल्या 7 वर्षांपासून जबाबदारीने कार्यरत असून त्यांच्या कार्यकाळात यापूर्वी एकही तक्रार नोंदविली गेली नव्हती. त्यामुळे अचानक झालेल्या या तक्रारी व्यक्तिगत आहेत की सामूहिक हे स्पष्ट झालेले नाही. विशेष म्हणजे प्रभाग संघाच्या बैठकीत कोणतीही सखोल चौकशी न करता तात्काळ त्यांना कार्यमुक्त करण्याचा ठराव करण्यात आला. त्यामागे पूर्वनियोजित भूमिका होती का असा प्रश्न उपस्थित होतो आहे. प्रभाग संघाने सुरुवातीला या तक्रारी व्यक्तिगत असल्याचे सांगितले, मात्र त्याच तक्रारीच्या आधारावर अर्चना रामटेके यांना कार्यमुक्त करण्याचा निर्णय घेण्यात आला हे विरोधाभासी आणि संशयास्पद ठरत आहे. यावरून एखाद्या षडयंत्राचा भाग असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. स्वराज्य प्रभाग संघ बोंडगाव देवी अंतर्गत एकूण 16 ग्रामसंघ असून त्यामध्ये 364 बचत गट आणि सुमारे 3900 महिलांचा सहभाग होता. या ग्रामसंघांपैकी 11 ग्रामसंघाच्या लेखापालांनी तक्रार केली असली तरी उर्वरित ग्रामसंघांमध्ये अर्चना रामटेके यांच्याबाबत कोणतीही नाराजी दिसून आलेली नाही. अशा परिस्थितीत एकीकडे पारदर्शकतेच्या अभावामुळे केलेल्या या कार्यवाहीवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे, तर दुसरीकडे 7 वर्षांच्या चोख सेवेनंतर अचानकपणे कामकाजात त्रुटी असल्याचा ठपका ठेवून कार्यमुक्त करणे हे अन्यायकारक असल्याची भावना लोकांमध्ये निर्माण झाली आहे. संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून न्याय द्यावा अशी मागणी होते आहे.
नमस्कार, मी अर्चना राजेश रामटेके, स्वराज प्रभाग संघाला प्रभाग संघ व्यवस्थापक म्हणून मी 2018पासून प्रभाग संघ व्यवस्थापकाचं काम पाहत आलेली आहे. आजच्या पण परिस्थितीमध्ये बघता फरवरी 2024ला त्या फरवरी महिन्यापासून माझ्याकडे अशा तक्रारी माझ्याबद्दल येऊन राहिलेल्या आहेत की ज्याचा मी विचारही करू शकत नाही आहे. आणि ह्या तक्रारीचा उल्लंघना करण्यासाठी मला 11/4/2025ला पत्र आलं की तुम्ही माहूरकुडा प्रभाग संघामध्ये सेवा बदली करा. तर त्या अनुषंगानं मी तिथे गेली असता इकडे बोंडगाव प्रभागाला एक विशेष बैठक लावण्यात येते आणि या विशेष बैठकीमध्ये 10 महिला बसलात आणि त्या 10 महिलांमधून 7 महिला माझा निर्णय पारित करतात, ज्या अशा महिला की ज्यांनी माझ्या तक्रारी कदाचित केल्या असणार ग्रामसंघाच्या लेटरहेडवरती आणि त्याच महिला माझा न्याय करासाठी बसलेल्या आहेत. तर हा कुठंतरी मला एक राजकीय षडयंत्रासारखा एक प्रकार दिसून येत आहे. त्याच्यामुळे मला असं वाटते की माझं एक माझं कामाचं आतापर्यंतचं एकंदरीत काम पाहता माझ्या गावातील महिला असतील, ग्रामसंघातील महिला असतील किंवा गटातील महिला असतील किंवा अन्य कुठल्या कॅडर असणार, तर यांच्या समक्ष मला उभे करून किंवा त्यांच्याकडून पण प्रतिक्रिया जाणून घ्यावा, नक्की ह्या फक्त ह्या 7 महिलांकडून माझा न्याय करून घ्यावा. हा झालेला अन्याय माझ्यावर मला कुठंतरी न्याय मिळवून देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेली आहे. तर मला हा माझा न्याय मिळवून द्यावा आणि या गोष्टीचा खुलासा करावा.
माझे पूर्ण नाव आहे हेमलता दिलीप बोरकर, मुक्काम पोस्ट बोंडगाव देवी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. मी स्वराज प्रभाग संघ इथे 2018पासून लेखापाल म्हणून कार्यरत आहे. माझ्यासोबत अर्चना रामटेके ह्यासुद्धा 2018पासून CLF manager म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्यावर खोटे आरोप लावून त्यांना काढण्यात आलेलं आहे. तर त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी सखोल चौकशी करण्यात यावी व त्यांना न्याय मिळवून देण्यात यावा.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.